नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, फाल्गुन महिना समृद्धी आणि दीर्घायुष्य देणारा महिना आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फाल्गुन महिन्यात वेगवेगळ्या समस्यांसाठी कोणते उपाय केल्याने आपल्याला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळू शकते व आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होऊ शकते याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, फाल्गुन महिन्यात भगवान शंकरांशिवाय भगवान श्रीकृष्ण, विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांचीही फाल्गुन महिन्यात पूजा केल्यास शुभ फळ मिळते. या महिन्यात सर्व देवी देवतांची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीला सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. आता पाहूया फाल्गुन महिन्याचे महत्त्व. सनातन धर्मात फाल्गुन महिन्याला खूप महत्त्व आहे, कारण या महिन्यात अनेक मोठे सण, तीज, उत्सव येतात. या महिन्याचे महत्त्व देखील वाढते, कारण हा महिना श्रीहरी, भगवान विष्णू आणि भगवान शिव यांना समर्पित आहे. असे मानले जाते की या महिन्यात भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होते. महाशिवरात्री हा महिन्याच्या सुरुवातीला येणारा सण आहे किंवा होळी हा या महिन्यातच येणारा एक सण आहे. तसेच शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आमलकी एकादशीचे व्रत भगवान विष्णूशी संबंधित सण आहे. याशिवाय हिंदू धर्माचा सर्वात मोठा सण होळी देखील या महिन्यातच साजरा केला जातो, जो देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार चंद्रदेवांचा जन्म फाल्गुन महिन्यातच झाला होता, त्यामुळे या महिन्यात चंद्रदेवाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. या महिन्यात दानधर्म करणे लाभदायक आहे. शुद्ध तूप, मोहरीचे तेल, धान्य, कपडे इत्यादी गरीब व गरजू लोकांना आपल्या कुवतीनुसार दान करणे शुभ मानले जाते. यामुळे पुण्यप्राप्ती होते आणि पितरांच्या आत्म्याला शांतीही मिळते. आता पाहूया फाल्गुन महिन्यात दानाचे महत्त्व आणि कोणत्या गोष्टींचे दान करावे. हिंदू पंचांगानुसार वर्षाच्या शेवटच्या महिन्याचे म्हणजेच फाल्गुन महिन्याचे विशेष महत्त्व असून या महिन्यात दान करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. या महिन्यात एखाद्याने आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजूंना दान करावे आणि पितरांना तर्पण वगैरे करावे असे मानले जाते. असे केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते तुम्हाला चांगले शुभ आशीर्वादसुद्धा देतात. नारद पुराणानुसार या महिन्याला मनवदी तिथी असेही म्हणतात, म्हणजेच या दिवशी दिलेले दान अतिशय विशेष मानले जाते.
या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील फायदेशीर आहे. शास्त्रानुसार या महिन्यात अन्न, पाणी, सोने किंवा वस्त्र दान करण्याची परंपरा आहे. फाल्गुन महिन्यात शुद्ध तूप, तीळ, मोहरीचे तेल, हंगामी फळे इत्यादींचे दान केल्यास पुण्यकारक फळ मिळते. या महिन्यात या वस्तूंचे दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. याशिवाय या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवावा. असे केल्याने जीवनातील सर्व दोष दूर होतात. आता पाहूया फाल्गुन महिन्यात श्रीकृष्ण यांच्या पूजेचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन महिन्यात श्रीकृष्ण भक्तीचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या महिन्यात भगवान श्रीकृष्णाच्या तीन रूपांची म्हणजे बाळकृष्ण, तरुण कृष्ण आणि गुरुकृष्ण यांची पूजा योग्य पद्धतीने केल्यास त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी या महिन्यात श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा करावी. विवाहित लोकांनी चांगले जीवन जगण्यासाठी भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. असे केल्याने नाते मधुर राहते असे मानले जाते. याशिवाय गुरुकृष्णाची योग्य रीतिरिवाजाने उपासना करणाऱ्यांना मोक्ष आणि त्यागाची प्राप्ती होते. आता पाहूया फाल्गुन महिन्यात कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. फाल्गुन महिन्यात अनेक धार्मिक सण देखील येतात आणि या काळात हवामान बदलही आपल्याला पाहायला मिळतो. अशा स्थितीत शास्त्रामध्ये अनेक नियम आहेत ज्यांचे पालन या काळात केले पाहिजे. असे केल्याने मन आणि आरोग्य दोन्ही चांगले राहते. तर चला तर मग जाणून घेऊया या नियमांबद्दल. पहिला आहे, या महिन्यात कमीत कमी गहू खावेत. त्याऐवजी तुम्ही फक्त भरड धान्य किंवा फळे खाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. म्हणजे गहूशिवाय ज्वारी, बाजरी हे आपण खाऊ शकतो. नंतर या ऋतूमध्ये तुम्ही गरम किंवा थंड अशा गोष्टी जास्त खाऊ नयेत. म्हणजे जास्त गरम आणि जास्त थंड असे केल्याने तुमचे आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. या ऋतूत शक्यतो फक्त फळे आणि पौष्टिक अन्नाचे सेवन करावे. शक्य असल्यास या महिनाभर रंगीबेरंगी व स्वच्छ कपडे आपण घालू शकता. तसेच परफ्यूम इत्यादी वापरा. चंदनाचा सुगंध वापरलात तर ते आणखी चांगले होते. या काळात मादक पदार्थांपासून दूर राहावे. या संपूर्ण महिन्यात अंडी, मांस, मासे यासारख्या तामसिक अन्नापासून दूर राहावे. या महिन्यात प्रत्येक दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान श्रीकृष्णाची पूजा करून त्यांना फुले, फळे आपल्या कुवतीनुसार अर्पण करावीत. तसेच आता पाहूया फाल्गुन महिन्यातील काही सोपे उपाय.
पहिला आहे मानसिक तणावापासून मुक्ती मिळवण्यासाठी. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला मानसिक तणावाने घेरले असेल किंवा त्रास होत असेल तर त्याने फाल्गुन महिन्यात दररोज भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. तसेच आंघोळीपूर्वी पाण्यात गुलाबाची पाने, गुलाबाचे पाणी किंवा अत्तर यासारखे सुगंधित पदार्थ टाकावेत. असे मानले जाते की असे केल्याने मानसिक तणाव दूर होतो. तसेच आरोग्याच्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी जर तुम्ही कोणत्याही समस्येशी झगडत असाल किंवा दीर्घकालीन आजाराने त्रस्त असाल तर या काळात तुम्ही भगवान शंकराची पूजा करावी. तसेच कपाळावर पांढरे चंदन लावून भगवान शंकराला अर्पण करावे. असे केल्याने व्यक्ती अनेक आजारांपासून मुक्त होऊ शकतो. तसेच आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी जर तुम्ही आर्थिक समस्यांशी झगडत असाल किंवा पैशाच्या बाबतीत नुकसान होत असेल तर फाल्गुन महिन्यात देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि तिला लाल गुलाबाचे फूल अर्पण करावे. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला पैशाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो. तसेच सुखसमृद्धीसाठी, घरात सुखसमृद्धीसाठी आणि जीवनातील सर्व आव्हानांवर, समस्यांवर मात करण्यासाठी ओम पुत्र सोमाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुम्ही सर्व समस्यांपासून मुक्त होऊ शकाल. तसेच कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत करण्यासाठी फाल्गुन महिन्यात चंद्रदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे, कारण या महिन्यात चंद्रदेवाचा जन्म झाला आहे. जर तुमच्या कुंडलीत चंद्राची स्थिती कमकुवत असेल किंवा कमकुवत चंद्रामुळे तुम्हाला अडचणी येत असतील तर फाल्गुन महिन्यात पांढऱ्या रंगाच्या वस्तू जसे की पांढरी फुले, दही, पांढरा शंख, साखर, तांदूळ, पांढरे चंदन, पांढरे वस्त्र इत्यादी दान केल्याने कुंडलीत चंद्र बलवान होईल आणि तुम्हाला शुभ परिणाम पाहायला मिळतील. तसेच चंद्रदेवाचा शुभ प्रभाव प्राप्त करण्यासाठी फाल्गुन महिन्यात भगवान शिवाची पूजा करावी आणि चंद्रदेवाचे उत्तम फळ मिळण्यासाठी प्रत्येक सोमवारी उपवास करावा. असे केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि तुमचा रागही नियंत्रणात राहील. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.